नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण स्वतःला चॅलेंज दिलं आहे की आपल्याला 30 दिवसामध्ये यूट्यूबचे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आणि आपल्या चॅलेंजचा दिवस आहे 19वा आणि आपले यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत 235. तर लवकरात लवकर तुमच्या सर्व मित्रांना आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून आपण आपला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करू शकू. तुम्हाला माहिती आहे की आपलं जर 30 दिवसामध्ये 1000 सबस्क्रायबरचं टार्गेट कंप्लीट झालं तर आपण आपला ग्राफिक डिझाईनचा फ्रीमधला क्लास लॉन्च करणार आहोत, जो की अगदी फ्री असेल आणि त्याचे क्लासचे व्हिडिओ डेली आपल्या यूट्यूब चॅनलला येत जातील. तिथून तुम्ही एडिटिंग शिकू शकता, जे की आपण पूर्ण फ्री ठेवलं आहे आणि बेसिक टू ॲडव्हान्स पूर्ण शिकवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर लवकरात लवकर मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा आणि 1000 सबस्क्रायबरचं टार्गेट कंप्लीट करा. तर व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आजचा आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. तर आज तुम्हाला मी Capcut ॲप देणार आहे, जे की अगदी फ्री आहे आणि तुम्ही कसं यूज करायचे याची सर्व प्रोसेस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर सर्वात आधी तुमच्याकडे जे Capcut आहे ते ॲप्लिकेशन तुम्हाला अनइन्स्टॉल करायचं आहे आणि जे मी देणार आहे ते इन्स्टॉल करायचं आहे. तर हे Capcut कसं डाउनलोड करायचे हे पण मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता जर तुम्ही तुमच्या फोनचं प्ले स्टोअर ॲप्लिकेशन ओपन केलं आणि त्यामध्ये जर सर्च केलं Capcut, तर Capcut application तुम्हाला दिसणारच नाही, कारण की ते इंडियामध्ये अवेलेबल नाही. आता जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला समजेल की Capcut कसं डाउनलोड करायचं, इफेक्ट कसे डाउनलोड करायची, याची सर्व प्रोसेस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितली. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला Capcut हे इझिली डाउनलोड करता येईल आणि सोप्या पद्धतीने वापरता येईल. तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं, तुमच्या फोनमध्ये जे कुठलं कॅपकटचं ॲप्लिकेशन आहे ते पूर्ण अनइन्स्टॉल करायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. अनइन्स्टॉल केल्यानंतर मी जे कोणतं Capcut तुम्हाला देईल आणि VPN देईल ते तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचं आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की Capcut कसं तुम्हाला डाउनलोड करता येईल. सर्वात आधी तुम्हाला काय करायचं, मी दिलेलं Capcut download करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, प्रोटॉन नावाचं VPN download करून घ्यायचं. जर आपण विदाऊट VPN connect केलं, विदाऊट VPN आपण Capcut open केलं तर आपल्याला बघू शकता कुठलेच इफेक्ट शो होत नाही. जसं की मी इथं फोटोवर क्लिक करते, इथे बघू शकता तुम्ही आपल्याला कोणताच इफेक्ट दिसत नाही इथे, ठीक आहे. नो इंटरनेट कनेक्शन म्हणते. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, VPN connect करून घ्यायचं. इथून मी Capcut आता हे करून घेते, रिमूव्ह करते आणि इथून करते कनेक्टेड. कनेक्टेड केल्यानंतर इथं कॅपकटवर क्लिक करून इन्फोमध्ये जाऊन ॲप इन्फोमध्ये गेल्यानंतर इथून क्लिअर स्टोरेज करते. क्लिअर स्टोरेज करून घेऊ. क्लिअर स्टोरेज केल्यानंतर आता Capcut open करते, ठीक आहे. Capcut open केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथे ॲग्री अँड कंटिन्यू करायचं. न्यू प्रोजेक्टवर क्लिक केलं आपण, इथे कुठं सायनिंग वगैरे करायची गरज नाही तुम्हाला, ठीक आहे. सायनिंग वगैरे करायचं नाही, काही नाही, इझिलीरित्या होऊन जाते. कुठला बिझनेस मोडचं ऑप्शन वगैरे पण तुम्हाला ऑन करण्याची गरज नाही. इथे न्यू प्रोजेक्टवर करू, फोटोजवर क्लिक करू. ज्या कोणत्या फोटोचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा तो फोटो इथे ॲड करून घ्यायचा. जसं की मी हा फोटो ॲड करून घेते, 2-3 हे फोटोज ॲड करून घेऊ आपण. ओके, फोटोज ॲड केल्यानंतर तुम्हाला इथून ॲड करायचं. ॲड केल्यानंतर तुम्हाला जो कोणत्या रेशिओमध्ये सिलेक्ट करायचं आहे, तुमचा आडवा उभा किंवा फुल स्क्रीन व्हिडिओ करायचा आहे, तिथे आपण 9:16 घेऊ. 9:16 केल्यानंतर तिथून फुल स्क्रीन करून घ्यायचं, ठीक आहे. आता अशा प्रकारे झाले. आता इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं, इथे खाली इफेक्टचं ऑप्शन भेटतो, नंतर व्हिडिओ इफेक्ट आहे, नंतर बॉडी इफेक्ट आहे. आता बघू शकता तुम्ही, आपण जर VPN connect केलं तर आपल्याला सगळे इफेक्ट शो होत आहे.
तर इथून व्हिडिओ इफेक्टमध्ये पण भरपूर सारे इफेक्ट भेटतात आपल्याला. त्यानंतर बॉडी इफेक्ट पण आहेत. तर थोडं लोडिंग घेते, जसं आपलं इंटरनेट कनेक्शन असतं त्यानुसार ते इफेक्ट आपल्याला डाउनलोड होताना दिसतील आपल्याला. इथे तुम्हाला ट्रेंडिंगचं ऑप्शन भेटतं, जे ट्रेंडिंगला इफेक्ट असतील ते तुम्हाला इथे शो होतील. जसं की डायमंड झूमचा तुम्ही खूप व्हिडिओमध्ये बघितलं असेल की स्टार्टिंगला नाही का ब्लर येतो फोटो अशा प्रकारमध्ये. त्यानंतर जेव्हा गणपतीचा आता सीझन होता आपला नाही का, त्यामध्ये आपल्याला इफेक्ट बघायला भेटला होता आपल्याला की फोनचा, तर ते सगळे इफेक्ट तुम्हाला जे प्रो इफेक्ट आहेत त्याच्यामध्ये शो होतील. जसं की इथे बघा हा 3D phone हा इफेक्ट बघू शकता तुम्ही, तुमच्या मंडळाचा लोगो वगैरे या थीममध्ये नाही का व्हिडिओ बघितले असतील. तर खूप सारे इफेक्ट आहेत त्याच्यामध्ये जे की पूर्ण ट्रेंडिंगला आहेत आणि तुम्ही व्हिडिओ रीलमध्ये बघितले असतील इंस्टाग्रामला. हे इझिली तिथे तुमच्या पूर्ण फोटोला इफेक्ट ॲड करून ट्रेंडिंगसारखा व्हिडिओ तयार करू शकता कॅपकटमधून. त्यानंतर इथे तुम्हाला एक सिनेमॅटिकचा पण ऑप्शन भेटतो. इथे ट्रेंडिंगला गेल्यानंतर आपण इथे एक लाईट इफेक्टचा ऑप्शन भेटतो, ठीक आहे. लाईट इफेक्ट पण आहेत, नंतर नाईट क्लब आहे, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये पण आहेत. भरपूर सारे इफेक्ट आहेत तुम्हाला. आपण लाईट इफेक्टवर जर क्लिक केला तर इथून तुम्ही बघू शकता की हा इफेक्ट आपण भरपूर व्हिडिओमध्ये बघितला, हा पण बघितला असेल, हा पण बघितला असेल. त्यानंतर इथे तुम्हाला 3 लेयर्सचा पण एक इफेक्ट आहे जो की अगदी ट्रेंडिंगला आपण व्हिडिओमध्ये पाहिला असेल. मी स्लाईड करून दाखवते तुम्हाला. खूप सारे ऑप्शन आहेत, तुम्ही इथे शो होतात तुम्हाला, तुम्ही बघू शकता पूर्ण. त्यानंतर आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये पण भरपूर सारे इफेक्ट आहेत. बॉडी इफेक्टवर क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, हा पण इफेक्ट तुम्ही बघितला असेल इन्स्टाला. आता हे CapCut कसं डाउनलोड करायचं याची प्रोसेस मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये फर्स्ट नंबरला एक WhatsApp link म्हणून लिंक भेटेल. लिंकवर क्लिक करायचं आहे आणि व्हॉट्सअपला मला स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे सबस्क्राईब केल्याचा. आणि सबस्क्राईब केल्याचा फोटो सेंड केला त्याखालीच तुम्हाला मेसेज टाकायचा आहे CapCut. मग तुम्हाला फाईल भेटेल, तिला तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुमच्या फोनमध्ये CapCut use करू शकता. आता हे पण इफेक्ट बघितलं असेल तुम्ही खूप ठिकाणी जे ॲटिट्यूडवाले व्हिडिओ असतात त्यामध्ये हे इफेक्ट यूज होताना तुम्ही पाहिलं असेल खूप वेळा. आणखी भरपूर सारे कॅपकटमध्ये आपल्याला ऑप्शन आहे, जसं व्हिडिओ इफेक्ट, बॉडी इफेक्ट आहेत, नंतर ॲनिमेशन आहे. नंतर जर तुम्ही हे इफेक्ट अप्लाय होत नाही, एक नेटवर्क इश्यू आहे इथे, नेटवर्कचा प्रॉब्लेम असले की व्हिडिओला इफेक्टला थोडा टाईम लागतो डाउनलोड होण्यासाठी. तोपर्यंत आपण दुसरे इफेक्ट बघून घेऊ. इथे जर तुम्ही दोन्ही फोटोच्या मधात हा जो पॉईंट दिसतो त्यावर क्लिक केलं, आता झूम करून घेऊ आपण, यावर जर क्लिक केलं तुम्हाला आणखी इफेक्ट शो होतील. जसं की आपण इथे क्लिक करू, इथे बघू शकता तुम्ही ब्लॅक अँड फेडचं ऑप्शन आहे, नंतर व्हाईट फ्लॅश आहे, खूप सारे ऑप्शन तुम्हाला इथून भेटून जातील.
जसं आपल्या फोनचं इंटरनेट कनेक्शन असेल त्यानुसार ते इफेक्ट डाउनलोड होतात. तर एक वेळेस जर तुम्ही इफेक्ट डाउनलोड केले तर परत परत तुम्हाला हे इफेक्ट डाउनलोड करण्याची गरज नाही पडणार. पूर्ण ट्रेंडिंगचे इफेक्ट आहेत आणि CapCut download करण्याची प्रोसेस तर मी तुम्हाला सांगितले. मग आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब करून मला व्हॉट्सअपला फोटो टाका आणि खाली CapCut असा मेसेज टाकून द्या. आणि सोबतच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या इन्स्टा पेजची सुद्धा लिंक दिली आहे, इन्स्टाला पण जाऊन फॉलो करून घ्या, कारण की आपण इन्स्टाला डेली शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करतो ज्यामध्ये टिप्स अँड ट्रिक्स आपण शिकवत असतो. सोबतच टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिली आहे, टेलिग्रामला सुद्धा जॉईन करा, कारण टेलिग्रामला आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो, तर टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करून घ्या. आणि हो, विसरू नका की आपल्याला 30 दिवसामध्ये 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आणि आपल्या चॅलेंजचा दिवस आहे 19वा आणि सबस्क्रायबर्सचे 235. तर लवकरात लवकर 1000चं टार्गेट कंप्लीट करा, जेणेकरून आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करू शकू. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.